उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगेवरून भाजपामधूनच असहमती दिसून येते. भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी आणि पंकजा मुंडे योगींच्या या बटेंगे तो कटेंगेच्या नाऱ्यापासून दूर राहताना दिसतात. विकासाचे मुद्दे हेच महाराष्ट्रासाठी खूप आहेत अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडेंनी दिली आहे. तर दुसरीकडे घुसखोरांमुळे योगींनी असं विधान कदाचित केलं असावं अशी प्रतिक्रिया गडकरींनी दिली आहे. त्यामुळे योगींच्या विधानाशी भाजपामध्येच असहमती दिसते. नितीन गडकरी यांनी दैनिक लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीत नेमकं काय विधान केलंय या नाऱ्याबाबत पाहूया एकदा. निवडणुकीच्या काळात प्रत्येकाच्या प्रचाराची एक पद्धत असते, त्यातून या घोषणा दिल्या जात असाव्यात. मी मात्र याकडे संघाच्या हिंदुत्वाच्या व्याख्येतून बघतो. ही व्याख्या सर्व भारतीयांना सामावून घेणारी आहे, भारतीयत्वाशी जोडणारी आहे. या जात, धर्म, पंथ भेदाला स्थान नाही. अलीकडे आपल्याला शेजारी राष्ट्रांकडून धोका वाढला आहे. पाकिस्तानचे दहशतवादी भारतात येतात, हल्ले करतात, बांगलादेशचे घुसखोर येतात. या सर्वांपासून सावध राहण्यासाठी संपूर्ण भारतीयांनी एक होणं गरजेचं आहे. कदाचित त्यातून ही घोषणा जन्माला आली असावी. मी सुद्धा त्याकडे याच दृष्टिकोनातून पाहतो. तर पंकजा मुंडेंनीही योगींच्या या नाऱ्यावर काय प्रतिक्रिया दिली आहे ते आपण पाहतो आहोत. विकास हाच माझ्यासाठी खरा मुद्दा आहे. या पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपलं मानणं हे नेत्याचं काम असतं. असा कोणताही मुद्दा महाराष्ट्रात आणण्याची गरज नाही. योगींनी युपीच्या राजकीय स्थितीनुसार विधान केलंय. महाराष्ट्रात जसा अर्थ समजला जात आहे तसा अर्थ नाही.